सर्वांना स्वागत आहे माझ्या आजच्या लाईव्हमध्ये. सर्व दादाताईंचे स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र सर्वांना आणि स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला येणाऱ्यांनी प्रत्येकाने कमेंट करा आणि जो कोणी चॅनलवरती आज पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती जाऊन लाईक पण करा, म्हणजे लाईव्हला लाईक पण होऊन जाईल. ॲक्च्युली माझा बाराचा टायमिंग ठेवलेला आहे आणि मी आता बारा वाजता live start केलेली आहे, त्याच्यामुळे या सर्वांनी. चार्जिंग लावायचं होतं. धर, झाला स्विच ऑफ. लाईव्हला येणाऱ्यांनी प्रत्येकाने छान छान कमेंट करायचे आहेत आणि लाईक पण करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. आणि तुमचे कोणाचे चॅनल असतील तर मला पण सांगा, मी पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल. फक्त व्हिडिओला जाऊन कमेंट करा, म्हणजे लक्षात येते की ह्यांचं चॅनल आहे, हे आपल्या लाईव्हला आलेले आहेत. आणि मग नंतर काय होतं, नाव थोडंसं सर्च केलं तरी पटकन येत नाही आणि नाव पण नंतर लक्षात राहत नाही. पहिलं नाव लक्षात राहतं तर शेवटचं नाव लक्षात राहत नाही, असं होतं. त्याच्यामुळं कमेंट करा व्हिडिओवरती जाऊन म्हणजे पटकन चॅनलला सबस्क्राईब करता येईल आणि लक्षात पण राहतं या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यामुळं चॅनलवरती जायचं आहे आणि चॅनलला कमेंट, व्हिडिओला एखाद्या कुठल्याही व्हिडिओला कमेंट करायचे आहे. लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करायचे आहे. संतोष खांडेकर, नमस्कार दादा, नमस्कार. कसे आहात दादा तुम्ही? तुम्ही आज पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आलेला आहात लाईव्हला, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Do you know how can I have this song now? मराठीत बोला दादा, मराठीत बोलले तर पटकन लक्षात येते. तुझे नाव काय ते सांगा ना मला. चॅनलला नाव आहे ना दादा, तुम्ही विद्या तायडे ब्लॉग हे चॅनलचं नाव आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे पण चॅनल असेल तर व्हिडिओला कमेंट करा, एखाद्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करता येईल. तुम्ही तुम्ही कुठे राहत आहे? मी मुंबईला आहे दादा. तुमचं गाव कुठलं आहे दादा? तुमचं जेवण वगैरे झालं का?
सर्व ताई दादांचे स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. मी पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करते. सर्व ताई दादांनी यायचं आहे लाईव्हला. बाराचा टायमिंग ठरवलेला होता, मी बारा वाजता आलेली आहे बरोबर. ताई तू नवीन आलेले समजण्यासाठी कुठले बटन दाबायचे त्याची माहिती सांग ना मला. ताई तू नवीन आलेले समजण्यासाठी कुठले नवीन आलेले दादा समजलं नाही काय तुमची कमेंट? अच्छा, लाईव्ह चालू झाली त्याच्यासाठी. दादा तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल ना तर तुम आणि बेल आयकॉनचं बटन ऑल असेल तर तुम्हाला मी जेव्हा लाईव्ह चालू करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. मोबाईलला ॲटोमॅटिक नोटिफिकेशन येतं दादा, लाईव्ह चालू झाली ना आपली तेव्हा. आणि पण त्याच्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे अगोदरच. तुमचं गाव कुठलं आहे दादा? संतोष दादा. Like done. Okay दादा, thank you like केल्याबद्दल. आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये राहतो. ओके दादा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुमचं पण चॅनल आहे का? तुमचं चॅनल असेल तर सांगा, म्हणजे येणार लाईव्हला येणाऱ्या प्रत्येकांना सांगता येईल तुमचं चॅनल आहे आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग सांगणार मी, तुमचं जर चॅनल असेल तर.
आता सध्या कुठं कुठं पाऊस चालू आहे? मुंबईमध्ये तर खूप ऊन आहे. फक्त पुण्यातच पडून गेला वाटते भरपूर पाऊस. नाही तसलं आमचं काही सुनाव. नाही तसलं आमचं काही सुनाव. अच्छा, तुमचं चॅनल वगैरे काही नाहीये. बरं बरं. हमें जोडणे बघत आहे तुझी लय आवडत आहे. संतोष दादा, ताई आणि सगळ्यांनी चांगली चांगली कमेंट करायची आहे. हमें जोडणे बघत आहे तुझी लय आवडत आहे. दादा, काही कळलं नाही तुम्ही काय बोललेले आहात ते. येणाऱ्याने प प्रत्येकाने चांगली कमेंट करा.
पिल्ला तुझं मोबाईल आण रे. ओ हां, हो, म्यूट होतं, म्यूट होतं. हाय ताई, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही?
ठीक आहे. मी बरं बरं ताई, रात्री मी बघितली तुमची लाईव्ह आणि व्यवस्थित म्हणजे काय बोलू हा म्हणजे छान झाली लाईव्ह रात्रीची, पण कमेंट वगैरे काही केली नाही, बघत होते फक्त. काल फक्त दुपारच्या लाईव्हला काही कमेंट केली नाही, बघत होते, कारण तुम्ही लगेच गेलात ना. आणि तुमची झाली त्याच्यानंतर मी लगेच चालू केली, तर जास्त कुणी आलं नव्हतं, पण आलेले तुमच्याबद्दल पण चौकशी करत होते सर्वजण, जेवढे पण आले होते तेवढे. Like done, okay, thank you ताई <laughs> लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं सर्वांचं? जेवण, नाश्ता वगैरे?
लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा भावांनो बहिणींनो. दे ना दोन मिनिट.
या रे भावांनो, कमेंट करा चांगल्या चांगल्या.